दरम्यान दक्षिण मुंबईत अर्ध्या तासापूर्वी पावसाची कशी स्थिती होती पाहूया.
मागच्या 24 तासात मुंबई सह उपनगरामध्ये पावसानं उसंत घेतली होती. आता मात्र पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. mantralaya परिसरातली ही सध्याची आपण दृश्य पाहतोय. साधारणपणे मागच्या 20 मिनिटांपासून मुसळधार पाऊस या संपूर्ण परिसरात कोसळतोय आणि त्यामुळं वाहतूक कोंडीचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. 24 तासांमध्ये ज्या पद्धतीने पावसानं उसंत घेतली होती त्यानंतर कुठेतरी हा मान्सूनपूर्व पाऊस आहे का किंवा हा मान्सूनचा पाऊस आहे का या सर्व चर्चांवरून वेगवेगळे प्रश्न उपस्थित होत होते आणि त्यामुळं मान्सून पाऊस अजूनही दाखलच झालेला नाही आहे असे देखील सवाल उपस्थित होत होते. आता मात्र पुन्हा एकदा पावसानं जोरदार बॅटिंग करायला सुरुवात केली आहे. त्यामुळं आज या प्रामुख्यानं हवामान खात्याच्या वतीनं पावसाच्या बाबतीतले जे अनुमान देण्यात आले होते त्या बाबतीत देखील स्पष्टता येताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. खरंच मान्सूनपूर्व पाऊस आहे की मान्सून दाखल झाला आहे या संदर्भातले देखील हवामान खात्याच्या वतीनं लवकरच आपल्याला उत्तर मिळताना पाहायला मिळतील. मात्र या पावसामुळं शेतकऱ्यांना कुठेतरी दिलासा एकीकडे मिळतोय तर दुसरीकडे मोठ्या प्रमाणामध्ये अजूनही शेतांमध्ये असणारी जी पिकं आहेत त्यांचं देखील नुकसान आपल्याला पाहायला मिळत आहे. मुंबईतली सध्याची आपण ही दृश्य पाहतोय. हवामान खात्याच्या वतीनं सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या होत्या, त्यानुसार मुंबईत आणि महापालिका परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ज्या ज्या ठिकाणी वॉर्ड ऑफिस लेवलला पाणी साचतं त्या त्या ठिकाणी पंप बसवण्यात आलेले आहेत आणि कुठलीही पाणी साचू नये यासोबतच वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी वाहतूक विभाग असेल, महानगरपालिकेचे कर्मचारी असतील, हे सर्व सध्या काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.